मी गेली 5 ते 7 वर्ष झालं मी पक्षाचं काम करते आणि सक्रियरित्या खूप चांगल्या प्रकारे काम करते. तुम्ही पण पाहिलंच असेल की प्रत्येक आंदोलन असेल किंवा काही पक्षाचा कार्यक्रम असेल, माझी उपस्थिती नेहमीच असते. तर मग मला कुठं ना कुठं तरी वाटते की आता पक्षाने पण मला संधी द्यावं. आरक्षण कोणालाही सुटो, पण माझी इच्छा आहे उभं राहण्याची. आरक्षण जसं सुटेल त्यानुसार मला पक्षाने संधी द्यावी. नगराध्यक्षासाठी जर आरक्षण सुटलं तर मी नगराध्यक्षाची पण तयारी आहे, पण आरक्षण जर नाही कमी जास्त झालं तर नगरसेवकासाठी 100% उभं राहील.
तुमची काय संकल्पना आहे?
संकल्पना काही नसते, म्हणजे आपण आता समाजासाठी आपल्याला खूप काही करायचं असतं, काम करायचं असतं, हे असतं, पण आपण आता स्वतः जाऊन म्हणजे जर अधिकाऱ्यांना यायला बोललं तर आपलं एक वर्चस्व पडत नाही किंवा आपलं म्हणजे तिथं ऐकलं नाही जात, आपल्याला एवढं म्हणजे 100% म्हणजे महत्त्व नाही दिलं जात. तेच जर आपण अधिकृत पदाधिकारी असेल किंवा काही जरी आपलं म्हणजे हे असेल की आपण नगरपालिके थ्रू आहेत किंवा जिल्हा परिषद लढवलेली आहे, आपल्या मागे एक बॅकअप असतं, हे असतं, त्याच्यानुसार म्हणजे अधिकारी पण आपल्याला थोडंसं म्हणजे महत्त्व देतात. म्हणजे याचा हेतू एवढाच आहे की लोकांचे कामं झाले पाहिजेत, लोकांना याचा लाभ झाला पाहिजे, आपल्यामुळे समाजसेवा करण्याचं काम माझ्या हातून व्हावं एवढीच इच्छा आहे माझी.
वसमत नगरपालिकेला नगरपालिका चांगली आहे म्हणतात, तेवढी नागरिकांना सुविधा मिळत नाही. तुम्ही जर तिथं नगराध्यक्ष किंवा नगरसेवक झाला तर नागरिकांना काय सुविधा देसाल?
आता महिना महिना झालं म्हणजे एवढा पाऊस पडून पण म्हणजे नियोजन पाण्याचं काहीच नाही. तळं पाठीमागं खूप सारा पाऊस पडला होता तेव्हा तळं फोडून दिलं होतं, ते तळं अद्याप पण आणखीनही म्हणजे त्याचं जे फोडलेलं होतं ना ते आणखीन पण बुजवलं नाही. तर मग ते पाण्याचा प्रश्न खूप आताही आणखीन पण याही उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न खूप सारा उद्भवणार आहे. महिना महिना झालं लोकांना पाणी मिळत नाही पिण्यासाठी, तर तो पण प्रश्न आम्ही मार्गी लावू. पुन्हा आणखीन जसं महिला सशक्तीकरण आहे किंवा मुलींसाठी जे म्हणजे जातात येतात, कॉलेज करतात, ट्युशन करतात, त्या मुलींसाठी पण खूप काही करण्याची इच्छा आहे की म्हणजे प्रत्येक ठिकाणी कॅमेरा बसवणं किंवा मग त्यांना त्यांच्यासाठी जे काही म्हणजे योजना करू शकतो, त्यांना सक्षमीकरणासाठी त्यांच्यासाठी आपण खूप साऱ्या सुविधा वगैरे ते नंतर होईल, पण संकल्पना तर आहे की म्हणजे या सर्वातून लोकांचे सेवा करायची. पंतप्रधान निधी आवास योजनेतूनच झालेला आहे. त्यांनी खासदार साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे काम पण केलेलं आहे. प्रत्येक अधिकाऱ्यांची त्यांनी एक बैठक घेतली होती, त्या अधिकाऱ्याच्या बैठकी थ्रू त्यांनी त्यांना वाळू वगैरे पण देण्याचं काम वगैरे म्हणजे खासदार साहेब हे पंतप्रधान आवास योजना जी आहे म्हणजे कोणालाच घर नाही म्हणजे अशा म्हणजे खूप असं जे गरीब आहेत त्यांना खरंच म्हणजे गरज आहे असे म्हणजे अधिकाऱ्यांना पण ते धारेवरती धरतात की तुम्ही घरकुलाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे पैसे खाण्याचं वगैरे असं हे करू नका, त्यांचे कामं करून द्या.
मानधन तेवढंच असेल किंवा वाढवूनही देऊ, पण मानधनाच्या पेक्षा पण हे आहे असं अशी संकल्पना आहे की त्यांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे. म्हणजे ती शिकलेली महिला असो किंवा शिकलेली नसो, पण त्या महिलेला म्हणजे तिच्या हाताला काम भेटलं पाहिजे. तिनं असं नाही म्हणलं पाहिजे की तिनं लोकांकडे जाऊन मला पैसे द्या. तिनं दुसऱ्या एका महिलेकडून आणखीन 5-6 जणीला काम भेटलं पाहिजे. जसं की घरगुती व्यवसाय असतात, काही शोपीस बनवतात महिला, किंवा मग हळदीचं, मिरची कांडपचं, याचं जे व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये आम्ही 100% त्यांना सहाय्य करू.